रामकृष्ण हरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासाचे महत्त्व व अभ्यास कसा करावा याविषयी माहिती घेणार आहोत. अभ्यास केल्यानंतर कुठली गोष्ट अशक्य नाही अशा अर्थाचे प्रमाण सुद्धा संतांचे उपलब्ध आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजेच असाध्य गोष्टी सुद्धा अभ्यासाने साध्य होतात. यालाच समर्पक प्रमाण आहे संत ज्ञानेश्वरांचं. म्हणून अभ्यासासे काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. संत ज्ञानेश्वर सांगतात की म्हणून अभ्यासासे काही सर्वथा दुष्कर नाही, म्हणजे अभ्यास केल्यानंतर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, सर्व काही अभ्यासाने प्राप्त करता येतो. मग तो अभ्यास कसा करायचा? तर महर्षी पतंजलींनी आपल्या योगसूत्र नावाच्या ग्रंथामध्ये अभ्यास कसा करावा किंवा अभ्यास कसा असला पाहिजे याची व्याख्या केलेली आहे. महर्षी पतंजली सांगतात, सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमिः. सह म्हणजे तो अभ्यास दीर्घकाल नैरंतर्य आणि सत्कारा सेवितो केल्यानंतर तो अभ्यास दृढभूमी होतो, म्हणजे मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो. कसा केल्यानंतर? दीर्घकाल म्हणजे भरपूर वेळ, एकदा अभ्यासाला बसल्यानंतर किमान एक तास तरी तो करावा. नैरंतर्य, नैरंतर्य म्हणजे निरंतरता, रोज थोडा तरी करावा. असं नाही की आज एक तास केला, उद्या गॅप, परत परवा दिवशी एक तास केला, परत गॅप, असं नाही. निरंतरता असावी त्याच्यात, म्हणजे रोज कंटिन्यू. आणि तिसरा नियम सांगितला, सत्कारा सेवितो, म्हणजे आदरपूर्वक तो अभ्यास झाला पाहिजे. म्हणजे आपल्या अभ्यासाचं जे काही साधन असेल त्या गोष्टीविषयी आपल्याला आदर असला पाहिजे, रिस्पेक्ट असली पाहिजे. म्हणजेच पुस्तक असेल, वही असेल, पेन असेल, पेन्सिल असेल, शिकवणारे शिक्षक असतील, अभ्यासाला जे जे काही समर्पक आहे, पूरक आहे, त्या प्रत्येक वस्तूविषयी, त्या प्रत्येक व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये आदर असला पाहिजे, रिस्पेक्ट असली पाहिजे, तरच तो अभ्यास दीर्घ दृढभूमी म्हणजे स्ट्रॉंग होतो. तर या तीन नियमांचं आपल्याला पालन करावं लागेल. एक दीर्घकाल, दोन निरंतरता आणि तीन सत्कार सेवितो, म्हणजे आदरपूर्वक त्या अभ्यासाचं सेवन. तर या तीन नियमांचं जर आपण पालन करून अभ्यास केला तरच तो अभ्यास दृढभूमी होतो, म्हणजे मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो. रामकृष्ण.